लोकचळवळीनंतर रस्त्याच्या बांधकामाला होणार सुरुवात. नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. मी संकेत अपाले तुम्हा सर्वांचं स्वागत करतो सहारा समाचारवरती. गेल्या अनेक वर्षापासून रखडलेल्या रस्त्याचे बांधकाम अखेर सुरू होणार आहे. हिरुडपूर्णा गावातील नागरिकांची त्रासापासून अखेर सुटका होणार आहे. चांदूर बाजार प्रतिनिधी करण खंडारे यांचे वृत्तांकन. चांदूर बाजार तालुक्यातील ग्राम हिरुडपूर्णा या गावातील गेल्या 5 ते 7 वर्षांपासून रस्त्याचे बांधकाम रखडले होते आणि आता त्या बांधकामाला सुरुवात होणार असल्याची माहिती मिळत आहे. भारतरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकापासून ते प्रभाकर तंतरपाळे यांच्या घरापर्यंत हा जर्जर झालेला रस्ता आहे. पावसामुळे सदर रस्त्याला मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्याने वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण झाला आहे व त्यामुळे वाहन चालकांच्या अपघातामध्ये मोठी वाढ झाली आहे. विशेष म्हणजे चिखल झाल्याने ग्रामस्थांना पायीसुद्धा चालता येईना, मोठी कसरत पायी चालताना करावी लागत आहे. तर गेल्या 8 ते 10 दिवसांपासून ग्रामस्थांनी रस्त्याचे बांधकाम तात्काळ सुरू करण्यासाठी प्रशासनाला पाठपुरावा केला, एक साधी चळवळच निर्माण केली असता मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत लवकरच या बांधकामाला सुरुवात होणार आहे असे आश्वासन संबंधित अधिकाऱ्यांनी दिल्याची माहिती राजू तंतरपाळे यांनी दिली आहे. त्यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी अशी माहिती दिली आहे. त्यांनी सांगितले की ग्राम सडक योजनेचे अधिकारी कनिष्ठ अभियंता जवंजाळ यांनी आश्वासन दिले आहे की लवकरच कामाला सुरुवात होणार आहे आणि कामाला तात्काळ सुरुवात न झाल्यास आम्ही ग्रामस्थ पावसाचा चिखल त्यांच्या दालनात टाकणार असा इशारा सुद्धा राजू तंतरपाळे यांनी प्रशासनाला दिला आहे. बघूया आमचे प्रतिनिधी करण खंडारे यांनी केलेले हे वृत्तांकन.
नमस्कार, मी करण खंडारे. आपण पाहता सहारा समाचार. चांदूर बाजार तालुक्यातील हिरुडपूर्णा या गावामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून रस्त्याचे काम रखडले होते. त्यामुळे मोठ्या प्रमाणात नागरिकांना त्रास सहन करावा लागत होता आणि रस्त्याच्या कामाला गती न मिळाल्यामुळे, काम सुरू न झाल्यामुळे, वाहतूक कोंडीमुळे नागरिकसुद्धा त्रसले होते आणि पावसाच्या तोंडावरच मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत, त्यामुळे अपघाताचे प्रमाणसुद्धा वाढले होते. आणि गेल्या 8-10 दिवसांपासून ग्रामस्थांनी रस्त्याचे काम लवकर सुरू करण्यासाठी चळवळ सुरू केली. आपल्यासोबत राजू तंतरपाळे जुडलेले आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करूया. भाऊ, गेल्या अनेक वर्षांपासून रस्त्याचे काम रखडले होते. माहिती मिळाली की रस्त्याचे काम आता काही दिवसात सुरू होणार आहे. आपलं काय प्रतिक्रिया आहे?
मी राजू तंतरपाळे, भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा तालुका अध्यक्ष, चांदूर बाजार. गेल्या काही दिवसापासून हिरुडपूर्णा रस्ता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तंतरपाळे यांच्या घरापर्यंत हा रस्ता खूप बेकार झालेला आहे आणि तिथं मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत गेल्या 12 महिन्यापासून पाटीसुद्धा लावली आहे, पण आजपर्यंत या रोडचं काम चालू झालं नाही. धड माणसाला चालता येत नाही ना दाराचा किचडच किचड त्या रोडनं आहे. त्यामुळे मी जवंजाळ साहेब, मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत जे अधिकारी आहेत, इंजिनियर आहेत, त्यांच्या संग वारंवार ह्या विषयावर मी चर्चा केली. त्यांचं असं म्हणणं आहे का जर उद्या म्हणजे उद्या आम्ही त्या रोडचं काम चालू करणार आहे, तर माझं असं म्हणणं आहे, त्यांनी जर, मी अजून त्यांना 2 दिवस देतो, त्यांनी जर 2 दिवसात त्या रोडचं काम चालू केलं नाही तर मी ह्याच रोडचा किचड घेऊन गावकऱ्यांना घेऊन त्यांच्या दालनात किचड फेकल्याशिवाय राहणार नाही.
तुम्हाला एकंदरीत प्रशासनाला जाग येणार की आली?
तर प्रशासनाला जाग यायला पाहिजे, कारण प्रशासन चांगलं आहे, सुज्ञ आहे. माझं असं म्हणणं आहे का आता तरी त्यांनी म्हणजे उन्हाळ्यात नाही केला रोड, हिवाळ्यात नाही केला, पण त्यांनी पावसाळ्यात हा रोड करायला पाहिजे. माझं इतकंच प्रामाणिक मत आहे ते.
परंतु पावसाळ्यात त्यांनी कामाला सुरुवात केली एकंदरीत आणि पावसामुळे त्या रस्त्याला आणखी धीम्या गतीनं काम होणार आहे, त्यावर तुमचे काय म्हणणं आहे?
माझं म्हणणं आहे सध्या तर पहिले एक जरी तुम्ही ते मुरुमचा पहिला जरी ते थर काय म्हणते ते जर टाकलं आणि सुरुवात जर त्या रस्त्याची केली म्हणजे लोकांना जो या जायचा रस्ता आहे तो तरी चांगला होईल आणि लोकांना एक चांगली सुविधा मिळेल.
आता तुम्ही आंदोलनाची भूमिका घेतली तर या विषयावर तुम्ही ठाम राहणार का, रस्ता जर सुरू झाला नाही तर कामाचा?
नाही, या विषयावर आम्ही ठामच आहे, कारण गावकरी सगळे आता चिडलेले आहे. गावकऱ्याचं इतकंच म्हणणं आहे का त्या म्हणजे तो गावचा एक मेन रस्ता आहे, त्या गावातून सगळं जे की गावाचे 7-8 हजार लोकसंख्या आहे त्या गावातून ये जा करते. माझं एक फक्त इतकंच प्रामाणिक मत आहे का त्या साहेबांनी, जवळदार साहेबांनी त्या रोडचं काम तात्काळ चालू करावं. आमचं बाकी कुठं दुसरं काहीच म्हणणं नाही. त्यांनी जर चालू नाही केलं 2 दिवसात तर मग आम्ही किचड फेकणार आहे.
तर हे होते राजू तंतरपाडे. यांचं म्हणणं असं आहे की साहेबांनी जर मनावर घेतलं नाही तर आम्ही आंदोलन घेण्यासाठी मनावर ठाम आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये रस्त्याचे काम सुरू केल्याशिवाय आम्ही ग्रामस्थ गप्प बसणार नाही. मी करण खंडारे, साहारा समाचार, चांदूर बाजार.